रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणाला असंभावना आणि विपरीत भावना या मुद्द्यावर श्रीमद भगवद्गीतेच्या श्लोकाच्या आधारे प्रवचन ऐकवणार आहे. काय आहे ही असंभावना? जे नाही त्याच्यावर भावना बसवून विपरीत भावना तयार करायचं आणि समोरच्या पक्षाचं पार वाटोळं करून टाकायचं, अशा प्रकारचे लोक तज्ज्ञ आहेत आणि म्हणून त्याच्यावर प्रकाश टाकण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आणि ही जी असंभावना आणि विपरीत भावना आहे ना, त्याला अफवा असं म्हणतो. ती अफवा पसरून द्यायची, खोटी असतं ते, पण पसरवली की त्याच्यामुळे जो विध्वंस होतो, नाश होतो, तो अपरिमित होतो. आणि हे आत्ताच नाही, महाभारतापासून आलेलं आहे. नरोवा कुंजरोवा हे काय आहे? हे सुद्धा असंभावना आणि विपरीत भावना आहे. त्याच्यामुळे द्रोणाचार्यांचा वध झाला आणि ती भावना भगवान गोपालकृष्णाने सांगितलं की ही पेरा आणि मगच तो शस्त्रास्त्र खाली टाकेल आणि मग आपण त्याचा काटा काढू. अशा प्रकारचे नरोवा कुंजरोवा हा एक व्हिडिओ आपला मागे झालेला आहे. तसं सुवर्ण मृग रामायणातली जी कथा आहे की भगवान प्रभुरामचंद्राला लुलुभे असं म्हटलं आहे, त्याला मोह झाला. सीतेने सांगितलं की या हरणाच्या कातड्याचे, म्हणजे या सुवर्ण मृगाच्या कातड्याची मला चोळी शिवायची आहे आणि ह्या हरणाचं कातडं मला पाहिजे आहे, त्याला मारून आणा. आता कधी सुवर्णाचा मृग झाला होता का? शक्य आहे का? संभवनीय आहे का? इथे काहीही नव्हतं. पण लुलुभे लोभ झाला रामाला आणि विपरीत बुद्धी निर्माण झाली आणि त्याच्यातून तो पुढचा सगळा प्रकार घडला. त्याच्यावरही आपला एक व्हिडिओ आहे. तर सांगायचा मुद्दा असं की महाभारत काय, रामायण काय, आता गीतेचा आपण आधार घेऊ आणि पुढचा दृष्टांत सांगून आपल्याला या दोन विपरीत भावना आणि असंभावनेचा प्रकार सांगण्याचा प्रयत्न करूया. भगवद्गीता भगवान काय म्हणतात, ही जी भावना आहे विपरीत भावना आणि असंभावना, हे धूर्त लोक कशी बरोबर पेरतात आणि पुढच्याचं वाटोळं करतात हे ऐकून घ्या. आज्ञश्च अश्रद्धानश्च संशयात्मा विनश्यति नायं लोकोस्ति न परो न सुखम संशयात्मनः. 4:40. आज्ञश्च ही भावना त्या विषयाचं अज्ञान असणाऱ्या माणसात निर्माण होते. अश्रद्धानश्च म्हणजे अश्रद्धानः त्याच्यामध्ये निर्माण होते आणि त्याच्यामुळे जो संशय त्याला निर्माण होतो आणि त्यामुळे होतं काय त्या प्राण्याचं, संशयात्मा विनश्यती, त्याच्या डोक्यामध्ये संशय निर्माण होतो आणि मग त्याचा त्याच्यामध्ये नाश होतो. अशा अर्थाचा हा श्लोक आहे. ऐका दृष्टांत.
<clears throat> एक महान राजा आणि त्याचा सज्जन प्रधान, सज्जन नाव देऊ आपण त्याला, ही कथा काल्पनिक असली तरी वास्तविक आहे, तत्व वास्तविक आहे. तो सज्जन नावाचा जो प्रधान फार सद्गुणी होता आणि म्हणून त्या सुशील राजाचं त्याच्यावर खूप प्रेम होतं, त्याच्या विश्वासाने सगळं राज्य चालायचं, तो सद्गुणी होता. पण त्याच्याबरोबर जे दुसरं मंडळ जे होतं ना, तर ते मात्र त्या दुर्गुणी मंडळ जे सद्गुणी या प्रधानावर दुःखी होतं, नाराज होतं की हा याच्यामुळे आपल्याला काय मजा मारता येत नाही, आपला भ्रष्टाचार करता येत नाही आणि चंगळवादाचा आपला आनंद लुटता येत नाही. आणि म्हणून राजा त्या सज्जन प्रधानावर का प्रेम करतो ना आपल्यावर का नाही, म्हणून या प्रधानाचा काटा काढायचा असं त्या मंडळाने ठरवलं. म्हणजे दुर्गुण असणारे जे मंडळ होतं, मंत्रिमंडळ, कारण त्यांना डोईजड माणूस कोणालाही नको असतो, कारण त्याच्यामुळं आपल्याला सत्ताना आनंद मिळत नाही. आणि म्हणून सज्जनाचा कसा काटा काढायचा, सद्गुणांचा कसा काटा काढायचा हे त्या मंडळाला पक्कं माहिती असतं. मग त्यांनी काय केलं, मिटिंग घेतली, गुप्त मिटिंग. विचार केला की ह्या सज्जन प्रधानाला मारूनच टाकू म्हणाले. राजा त्याच्यावर जास्त प्रेम करतो, त्याच्यावर विश्वास ठेवतो आणि त्याच्यामुळे आपल्याला भ्रष्टाचार करता येत नाही, आनंद लुटता येत नाही, स्वैराचार करता येत नाही, असं त्यांचं मत होतं. आणि मग त्यांनी काय केलं, कसा मारायचा रे याला, याचा कसा काटा काढायचा. मग त्यांनी असा विचार केला की आपण काय करू, एक कृत्रिम बंड पुकारू आणि राजाला विनंती करू की या प्रधानाला, सज्जन प्रधानाला आमच्याबरोबर द्या आणि त्याच्या देखरेखीखाली आम्ही ते बंड मोडून काढू. झालं. आणि मग तिकडेचा काटा काढून टाकू म्हणाले. ठरल्याप्रमाणे व्यूहरचना केली, योजना केली त्यांनी आणि कृत्रिम बंड जाहीर केलं. राजाला सांगितलं, सगळ्या त्या कोट्याळ प्रधान जे दुःखी प्रधान होते मंडळ, त्यांनी येऊन सांगितलं, राजेसाहेब आपल्या प्रतिपक्षाचं बंडखोर आपल्या सीमेवर आलेले आहेत, आपल्या त्या वनाच्या लागत जी सीमा आहे ना तिथे आलेले आहेत आणि ते बंड मोडून काढलं पाहिजे, तर तुम्ही या भरचू प्रधानाला आमच्याबरोबर पाठवा, त्याच्या देखरेखीखाली आम्ही ते बंड नाहीसं करू. आता भरचू हा शब्द जो आलेला आहे हा त्या विचारसागरातला आलेला आहे. विचारसागरामध्ये अशी कथा आलेली आहे, पण तो शब्द त्या अर्थाने मी इथे बदललेला आहे की तो सज्जन प्रधान होता, सद्गुणी होता आणि म्हणून राजाचं प्रेम होतं. मग त्या राजाने सभा भरवली आणि सांगितलं सगळ्यांना की हा आमचा जो सज्जन प्रधान आहे भरचू नावाचा वगैरे, याला तुम्ही घेऊन जा. आणि भरचूला आज्ञा केली, ऑर्डर केली आणि हे त्याला त्या वनात घेऊन गेले. वनात घेऊन गेले आणि हे कृत्रिमच बंड होतं.
तेव्हा तिथं त्याला गाठलं आणि त्याला शस्त्रास्त्रच होतेच यांच्याकडे, आणि म्हटलं तुला इथं मारून टाकणार आम्ही, तो आमच्या याच्यामध्ये अडथळा निर्माण करतो आणि राजा तुझ्यावरच प्रेम करतो आणि आम्हाला डोईजड झालेला आहेस तो, तुझा गाठा काढतो आम्ही. तेव्हा तो सज्जन होता, सद्गुणी होता. तो म्हणला, हे बघा, मला मारून तुम्हाला शेवटी आत्महत्येचं पातक लागणार आणि तुम्हाला हे दुःख पुढच्या पाप लागणार, हे सगळ्या गोष्टी होणार. तुमचा हेतू काय आहे की मी राज्यात नको आहे, मी इथे वनामध्ये बीच्या तपश्चर्या करतो, देवाचं भगवंताचं नाम घेतो, चिंतन करतो, माझा नरदेह सफल करतो, तिकडे येणारच नाही मी राज्यामध्ये, या दुर्गम वनामध्ये, निर्जन वनामध्ये मी राहतो. मग झालं ना. तर तेव्हा मारून काही उपयोग नाही, तुम्ही मारण्या पाहिजे तुमचा रस्ता मी मोकळा करतो. त्यांना ते पटलं, कारण तो पटवून देण्यात हुशार होता तो प्रधान. तो ठीक आहे म्हणले, पण तू राज्यामध्ये अजिबात यायचं नाही. हा, आणि तो मेला म्हणून आम्ही राजाला सांगणार. आणि त्याची एक करंग बोट कापून घेतलं आणि हे गेले. जाता जाता विचार केला त्यांनी की अरे हा इकडे तपश्चर्या करणार, सगळं काय करणार, पण एका दिवशी जर राजा तिकडे गेला त्या वनामध्ये शिकारीच्या निमित्ताने, कोणत्या निमित्ताने त्यांची भेट झाली तर तो पुन्हा आणखीन येईल इकडे. मग आता आपण काय करू, त्या राजाच्या डोक्यामध्ये असम भावना आणि विपरीत भावना घालून देऊ त्याच्याविषयी. काय करायचं म्हणले, आपण सांगायचं त्या बंडामध्ये त्या बंडांनी त्या प्रधानाला, सज्जन प्रधानाला मारलं आणि तो भूत झाला आहे. म्हणजे सज्जन प्रधान मेला आणि तो भूत झाला, असं डोक्यामध्ये त्याच्या भूत घालून देऊ. विपरीत भावना, असम भावना म्हणजे मेलेला नाहीच तो, म्हणजे मेलेला नाही ही असम भावना आहे. आणि त्याच्यामध्ये विपरीत भावना काय, भूत झाला आहे. आले, राजाला पटवलं त्यांनी, सगळ्यांनी जाऊन सांगितलं, बंड आम्ही मोडून काढलं, पण बंडामध्ये युद्धातमध्ये तो प्रधान, सज्जन प्रधान मेला म्हणाले, पण महाराज तो मेला आणि भूत झाला हो, लगेच भूत झाला हो का. आणि मग राजाने त्यांच्यावर विश्वास ठेवला, एवढे सगळे लोक सांगतात म्हणजे विश्वास ठेवला त्याने. काही कालांतराने जेव्हा राजा त्या वनामध्ये गेला आणि शिकारीच्या निमित्ताने गेला राजा तो, तर तो प्रधान जो होता, सज्जन प्रधान, सद्गुणी प्रधान, त्याच्या दाढ्या वाढलेली होती, ते सगळं होतं, कपडे मलिन, तर बिचारा तपश्चर्या साधूसारखाच ते वेश त्याचा, त्यामुळे राजाला ते ओळखणं शक्य नव्हतं. पण जेव्हा त्या तिथे जवळपास गेल्यानंतर त्या प्रधानाने, त्या सज्जन प्रधानाने याला मात्र ओळखलं राजाला. राजे महाराज तो म्हणून ओरडला.
तो डचकला एकदम. अरे मी म्हणाले सज्जन प्रधान, सज्जन प्रधान, तुमचा लाडका सद्गुणी प्रधान, असा होऊन त्याच्या धावायला लागला भेटण्यासाठी, आलिंगन देण्यासाठी. राजा धूम ठोकली, राजा पळायला लागला. कारण राजा डोक्यामध्ये होता की प्रधान मेलाय आणि भूत झालाय, हे भूत होऊन आपल्या मागं लागलेलं आहे. तेव्हा राजा आला नगरीमध्ये आणि नगरीमध्ये आल्यानंतर यांचं बरोबर ते <laughs> यंत्रणा होती, ते फिट बसले, त्यांचं योजना सफल झाली, यांना आनंद झाला. पण गंमत काय झाली की तो प्रधान, सज्जन प्रधान, ध्यान धारणा वर करून चिंतन करून तो त्याचा व्यक्तिगत कल्याण करून घेतलं त्याने, तो कृतकृत्य झाला. पण या लोकांनी जे राजाच्या डोक्यामध्ये सज्जन प्रधान मेला आणि भूत झाला म्हणून जे असंभावना आणि विपरीत भावना घातली होती ना, तर त्यांनी मग काय केलं, चंगळवाद सुरू केला. मग कारण याला प्रतिबंध करायला कोणीच नाही आहे, धाक कोणाचा नाही आहे, सज्जनता तर मारूनच टाकली त्यांनी रानामध्ये. मारून टाकली म्हणजे त्याचा नाश केल्यासारखा राजाला भासवलं. आणि मग होता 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 राजासुद्धा आपल्याला नको आहे ना, आपलंच राज्य करू म्हणून त्या राजाला हे राज्याहून राजकीय बंड करून त्यांनी खाली ओढलं आणि कालांतराने त्या राजाचा नाश करून टाकला. सज्जन हो, दृष्टांत संपला, दृष्टांत काल्पनिक आहे. विचारसागरात हा आलेला आहे भरचू नावाचा प्रधानचा, पण तो विषय थोडा वेगळा आहे, त्यामुळे मी काल्पनिक इथे सज्जन प्रधान सज्जन प्रधान असं म्हटलेलं आहे. आणि हा राजा म्हणजे सुशील राजा आणि हा सज्जन प्रधान, अशा अर्थाने हा मुद्दा पटवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये या श्लोकावर काय म्हणतात ते बघा. म्हणून संशयाहुनी थोर अनिक नाही पाप घोर, विनाशासी वाघुर प्राणियासे. म्हणून बाबा हो, संशयाहुनी थोर अनिक नाही पापघोर. यांच्या डोक्यात त्या राजाचा संशय घातला या कुमंत्री मंडळाने आणि त्या राजाचा पुढे जाऊन विनाश झाला. तर तेव्हा हे विनाशाशी वाघुर प्राणीयासी हा संशय जो आहे, ही अफवा जी आहे, तर ही फार वाईट भावना आहे. तेव्हा सज्जन प्रधान मेला ही असंभावना आहे आणि भूत झाला ही विपरीत भावना आहे. या दोन्ही भावना माणसाचा नाश करतात.
म्हणून तात्पर्य लक्षात घ्या, अफवा पसरवणारे, कुटील, कारस्थानी, लफंगे, धूर्त अशावर विश्वास ठेवू नका आणि सज्जन ज्ञानी माणसाच्या संगतीत राहा, असा या श्लोकाचा आणि या प्रवचनाचा तात्पर्य अर्थ आहे. जीवन तुमचं आनंदमय मंगलमय होण्यासाठी संताचे या पाये हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा, तेची माझे हित करे ते सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करे. संतांच्या पायावर विश्वास ठेवा, सत्संगती करा, जीवन आनंदमय मंगलमय होईल. तेव्हा असंभावना आणि विपरीत भावना या दोन भावना लोक डोक्यात घालतात आणि नको ते आपल्याला भासवतात, अफवा सोडवतात आणि माणसं त्यात मरतात. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.